नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी पावसासंदर्भात येत आहे. राज्यातील अनेक भागामध्ये मान्सून सक्रिय झाला असून विशेष करून आपण बघू शकतो की उद्या 11 जुलै राज्यातील अनेक परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे जोरदार ते मुसळधार पाऊस, तर बघण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील छत्रपती संभाजीनगर तसेच पुणे आणि आसपासच्या परिसरात जोरदार पावसाची शक्यता बांधताना दिसत आहे. अहमदनगरला देखील अतिमुसळधार पाऊस, इकडं नाशिक, इगतपुरी, मालेगाव या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता बनताना दिसत आहे. मराठवाड्यात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. तसेच लातूर, उस्मानाबाद, बीड या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता. इकडे विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, आदिलाबाद, पुसद या परिसरात देखील वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याची शक्यता आहे. नांदेडला देखील जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या परिसरात आता मान्सून त्या ठिकाणी सक्रिय असून अनेक परिसरात जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस या परिसरात बरसण्याची शक्यता आहे. रात्री उशिरापर्यंत तसेच आज रात्री देखील या परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे आणि आसपासचा परिसर, इगतपुरी या परिसरात देखील जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याला देखील अतिमुसळधार पाऊस बरसणार आहे. त्यामुळे देखील अनेक